नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मी आज दाखवणार आहे गोड़ाचा शिरा. आज गुरूवार आहे, स्वामींना मला नैवैद्य द्यायचा आहे. चला तर मग करूया आपण गोड़ाचा शिरा. मी एक कप रवा घेतला आहे, एक कप साखर घेतली, थोडे ड्रायफ्रूट घेतले आहेत. आता आपण शिऱ्याची तयारी करूया. रवा मी कम गॅसवर कढई ठेवली आहे, गॅस मंदच ठेवला आहे गॅसची आच, आणि त्यामध्ये मी साखर टाकणार आहे. एक कप मी प्रथम साखर टाकणार आहे आणि अगदी थोडं पाणी टाकणार आहे, कारण की मला साखरेचं कॅरेमल करून घ्यायचा. हा नेहमीपेक्षा शिरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. याला कैरेमल शिरा देखील बोलतात. याचा कलर खूप सुंदर येतो. या प्रकारे आपल्याला साखरेचं कॅरेमल करून घ्यायचं आहे. कॅरेमल झाल्यावर त्यामध्ये उरलेलं पाणी टाकून द्यायचं आहे आपल्याला. खूप छान होतो. त्याच्यात दोन तीन वेलची पावडर टाकणार आहे. वेलची पूड असते तर पूड टाका, अख्खी वेलची असते तर वेलची टाका. या प्रकारे केल्यास आपल्याला कोणताही फूड कलर वापरण्याची गरज नाही. आता कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये मी एक चमचा तेल आणि दोन चमचे तूप, तेल आणि तूप मी एकत्र करून वापरणार आहे, त्यामुळे शिरा खूप छान मोकळा मोकळा होतो. त्याच्यात एक वाट एक वाटी मी रवा टाकणार आहे. मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. आपण नेहमी पूर्ण तुपात शिरा करतो, पण तो गार झाल्यावर मोकळा मोकळा होत नाही. तुम्ही या प्रकारे करून बघा, खूप छान टेस्ट होते, अप्रतिम लागतो. आता कमी गॅसवरच मला रवा छान भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजा. काही लोक रवा पांढराच राहू देतात, मला पांढरा आवडत नाही. माझ्या रेसिपीजला आवडल्यास मला like, share, subscribe करा. आता मी त्यामध्ये कॅरेमल केलेले पाणी टाकणार आहे. मला एक कप रव्याला तीन कप पाणी हे प्रमाण लागलं आहे. याप्रमाणे वापरला शिरा खूप छान बनतो. बघा किती सुंदर कलर आला आहे. असं वाटतंय की गुळाचा शिरा बनवला आहे आपण. याला कैरेमल शिरा असे बोलतात. आता त्यामध्ये मी तळून घेतलेले ड्रायफ्रूट किंवा भाजून घेतलेले ड्रायफ्रूट बारीक करून टाकणार आहे. ड्रायफ्रूट जास्त बारीक करायचे नाही आपल्याला. छान हलवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मंदच असावी. तर त्यामध्ये मी थोडंसं केशरचं पाणी टाकणार आहे. नैवेद्यासाठी करते आहे म्हणून मी केशर वापरणार आहे, नाही वापरलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. तसेच रव्याचा कलर खूप सुरेख आला आहे, त्यामुळे केशरची आवश्यकता नाही. छान हलवून घेऊ आपण शिरा मंद गॅसवर. बघा किती मऊ लुसलुशीत छान झाला आहे. रेडी झाला आहे आपला कॅरमेल शिरा. चला तर स्वामींना नैवैद्य देऊया. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला like, share, subscribe करा. तसेच नवनवीन व्हिडिओ माझे बघत राहा. Thanks for watching.